तुमच्या मनात कधी अचानक असे विचार येतात का की हे आयुष्य असंच का आहे, माझ्यासोबत असंच का घडतं? आज मी सांगणार आहे याचं उत्तर ज्योतिषात कुठे लपलेलं आहे. एक कथा आहे. एक बेडूक असतो, आयुष्यभर एका विहिरीत राहतो. त्याला वाटतं हाच माझा संसार आणि हेच माझं संपूर्ण विश्व. पण ज्या दिवशी तो विहिरी बाहेर येतो तेव्हा त्याला समजतं आपण तर एका भ्रमात जगत होतो. ज्योतिषशास्त्रात अष्टम स्थान हे त्या विहिरीसारखं आहे, गूढ, खोल, भीती निर्माण करणारं. म्हणूनच अष्टम स्थानात ग्रह गेले की पॉझिटिव्हपेक्षा निगेटिव्ह अनुभव जास्ती जाणवायला लागतात. चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे आणि जेव्हा हाच चंद्र अष्टम स्थानात अशुभ ग्रहांशी युती करतो तेव्हा मनावर त्याचा गंभीर खोल परिणाम होतो. अगदी मृत्यूपर्यंतचे विचार सुद्धा मनात येऊ लागतात. पण इथेच सगळ्यात मोठी चूक होते. लोक अष्टम स्थानाला घाबरतात पण अष्टम स्थान समजून घेत नाहीत. अष्टम स्थान म्हणजे फक्त संकट नाही, जुने संपवून नवं सुरू करण्याची शक्ती अष्टम स्थानामध्ये आहे. जेव्हा तुम्हाला टोकाचे विचार येतात तेव्हा समजा तुम्ही अजून विहिरीतच आहात. ज्या दिवशी तुम्ही तुमचं अष्टम स्थान समजून घ्याल त्या दिवशी तुम्ही त्या बेडुकासारखे विहिरीतून बाहेर याल. आणि लक्षात ठेवा, अष्टम स्थान समजलं की आयुष्याची खरी सुरुवात होते. जर ही कथा तुमच्यासोबत सुद्धा घडत असेल तर कमेंटमध्ये श्रीराम नक्की लिहा.